हॅलो फ्रेंड्स,
स्वागत आहे तुमचे दक्ष अँड फॅमिली या ब्लॉगमध्ये. कुठं चाललाय रे दक्ष आज तू?
भाजीपाला
भाजीपाला घ्यायला. अजून काय करायचं?
डीमार्टला जायचं.
डीमार्टला आज नाही जायचं, उद्या जायचंय. आज काय करायचं आपल्याला?
भाजीपाला.
आणि अजून काय अजून काय करायचंय?
अजून डीमार्टला जायचं उद्या.
अजून काय करायचंय?
श्रीरामची कपडे घ्यायला जायचं.
श्रीरामचे कपडे घ्यायला जायचे. अजून अजून काय करायचंय? जेवण कोण करणार आहे?
शिवाजी खाणार आहे.
शेवभाजी खाणार आहे. कुठं कुठं खाणार आहे?
पप्पा भाजीपाला. हॅलो फ्रेंड्स,
अरे ते हॅलो नाही, आता तू कुठं जाणार आहे, काय करणार आहे?
आता तो आता मी हॉटेलला जाणार आहे असं म्हण.
हॉटेलला जाणार आहे मी.
हॉटेलला?
हा.
हॉटेलला जाऊन काय करणार? जेवण. काय आवडत तुला खायला?
शेवभाजी,
शेवभाजी. अजून रोटी
रोटी खातो.
खातो का तू? अच्छा. अजून तिथं काय काय राहतं आपल्या हॉटेलला? झुला राहतो, स्लायडिंग राहती.
झोका राहतो.
आवडते ना तुला स्लायडिंग खेळायला? जेवण कमी, खेळणंच जास्त राहतं तुझं, है ना?
हाँ पता है मुझे, पता है.
हो का? <laughs> चला मग आपण जाऊ. हं? बाळा बाळा काय नाही, चला. पावसाचं वातावरण झालंय हो. पावसाचं वातावरण झालंय.
माझ्या लई नको घेऊ बरं का, चार पाचच घे.
हा
तिकडं पैसे घे, त्याच्याजवळून बटाटे घे, डायरेक्ट घ्यायला इकडे या. तिकडून पुढे घेत चाल, इकडे कुठंच घेऊ नको.
का बरं
इकडे शेतकरी सगळे, इकडे बरे करी सगळे, हे सगळे बरे करी.
असं आहे का?
तिकडे शेतकरी कोपऱ्यात चार पाच भाजी घेते, डायरेक्ट त्या कडे भाजी घे.
बस,
मम्मी धोका दे ना,
जेवण नाही करायचं? झोकच खेळायचं फक्त. जेवण जेवण
दे ना, बसून दे ना.
बसून देऊ.
खेळ चल. पडला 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 दक्ष.
लागलं का?
हळू खेळ ना, मग मागून जा ना. पायऱ्यांनी जायचं असतं.
कपडे खराब होता बाळा. चल.
मुद्दाम करतोय ना. चल आम्ही चाललो. जेवण करून मग परत खेळू चल.